नमस्कार मित्रांनो, कशा आहात? Chota Pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत. आणि तुम्ही तर बघताय आपली पेरूची झाडं. मागच्या वारीने आपण पिशव्या लावताना सुद्धा व्हिडिओ केलता आणि आज खऱ्या अर्थाने सोन्याचा दिवस उजेडलेला आहे आमचा. आणि आज आमचे पेरू मार्केटला चाललेले आहे आणि अण्णा मम्मी तिथं पॅकिंग केलेली आहे, पण व्यवस्थित चेकिंग करतायत. म्हणजे मोठमोठे पेरू आहेत का किंवा छोटे छोटे एकीकडे भरतायत, एकीकडं निवडतायत. बघा मम्मी, दाखव आपला अस्सल सोन्या आहे
हो हो हो
कुठे? अरे
दिसतंय का?
हा दिसतंय दिसतंय. हे पहा आमचा अस्सल सोनं. काय म्हणायची मम्मी, आज खऱ्या अर्थाने आपल्या मेहनतीला फळ आलेलं आहे.
अरे बाबा, मला म्हणायचंय अस्सल सोनं आज दिसतंय. ही अस्सल सोनं, याला मेहनत किती केलेली माहिती आहे का?
हा
याला काय मेहनत केलेली?
हा
अगोदर सारी बेसळीचं खत घातलंय, सेंद्रिय खत.
हा.
नंतर पुन्हा उकांड्यातून खत भरलं, टायली टायली ही आणून उलाळली, पुन्हा ती गमेल्यानी प्रत्येक ह्याला
म्हणजे टायली बागात जात नव्हती तर डोक्यावर खत नेऊन टाकलंय.
साईडला त्या टायली उलळून.
हा म्हणजे असाच ट्रॅक्टर आम्ही साईडला उभा केलता आणि इथून डोक्यावर नेत होतो. बरोबर आहे मम्मी?
आणि मग ही पिशव्या घालायच्या, ही कॅरी बॅग घालायची.
हा
तेव्हा ही शेतकऱ्याला कष्ट करावं लागतंय, तेव्हा ही दिसत आहे अस्सल सोनं.
हा म्हणजे लोकांना शेतकऱ्याचं पैसे झालेले दिसतात, पण शेतकऱ्याची मेहनत दिसत नाही.
मेहनत मेहनत. आता हे पेरू आम्हाला एकदा तोडवावं लागतो, वतावा लागतो, म्हणजे ह्यो बी तीनदा हातात घ्यावा लागतो, परत निवडावा लागतो, कॅरेट उचलायची, टाकायची.
हा आणि परत निवडावा लागतो.
म्हणजे शेतकऱ्याचा परिपूर्ण विचार जर केला तर त्याला एक पेरू ते दहा वेळेस हातात घ्यावा लागतो.
हो, आणि मग तेव्हा या पर्याच्या हातात जातो आणि मग तेव्हा तुमच्यापर्यंत येतो.
हा,
आणि त्यातून बी थोडाफार जर किडका वगैरे निघाला तर परत त्यातून कंप्लेंट येतात की पेरू चांगले नाहीत म्हणून. तर मला एकच सांगायची, प्रत्येक गोष्टीला मेहनत असते, मेहनतीशिवाय काही नसतं. फक्त कुठल्या पिकाचे किंवा काही बाजार वाढले की लगेच शेतकऱ्याच्या नावाने ठाणा ठाणा बॉम्बलाय मोकळी होतात की आम्ही कसं खावा, आम्ही कसं खावा. पण आमची मेहनत बघा, सगळ्यांचे ऑफिस सुटायचे टाइम झाले, ड्युटी संपायची वेळ झाली, पण आमची ड्युटी आत्ताशीच चालू झाली. अक
रातच्या दहा वाजेपर्यंत, अकरा बी वाजत्यात.
हा म्हणजे आम्हाला टायमिंग नाही.
हा, शेतकऱ्याला टायमिंग नाही,
हा प्रत्येकाला एक टायमिंग ठरलेला असतो, पण शेतकऱ्याचा टायमिंग कधी ठरलेला नसतो. बरोबर नाही मम्मी?
शेतकऱ्याला टायमिंगच नसतो.
हा आता बघा, एवढा डिपू आहे अख्खा, एवढा आम्हाला निवडल्याशिवाय घरी जाता येणार नाही. आणि त्यातून आम्हाला घरी गेल्याच्या नंतर काय असं आयुष आराम नसतं. आमची फॅमिली वाटेच बघत असते. आमची फॅमिली म्हणजे आमची चित्राबती वाटेच बघत असतात. त्यांचं नीट नीट नाटक करावं लागतं आणि मग आम्हाला घरात जावं लागतं.
शेळ्या, गाया, म्हैस, तीच आमची फॅमिली.
हा कोकरू सुद्धा वाट बघत आहे आणि म्हणजे कोकरू वाट बघत असेल. तर मला एकच सांगायची, शासनाला, सरकारला, सर्वसामान्य जनतेला आणि सर्व नोकरदारांना सुद्धा, एखाद्या पिकाचं बाजार वाढलं किंवा बाजार पड पडल्यावर तर कोणी बोंबलत नाही, पण वाढल्यावर ठाणा ठाणा बोंबलू नका, आम्ही कसं करावं, आम्ही कसं करावं. शेतकरी चोवीस तास मेहनत करतोय, तर शेतकऱ्याच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे हे बघा. कारण आज शेतकरी शेतीकडे बघायला म्हणजे तरुण पिढी बाजारभावामुळं, अर्थव्यवस्थेमुळं ढासळत चालले आहे आणि तरुण पोरांना वाटते शेती नको. मित्रांनो, मला एकच व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करायचे, आज कुठे शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याच्या मुलाला जर सोयरीक पाहायला गेलं तर लोक शेतकऱ्याच्या पोराला शेती म्हणजे शेती बघितल्याच्या नंतर म्हणतात नको बाबा, ह्यो शेतकरी मुलगा आहे, हा शेतीच करतोय. आणि एखादा वाट सराव जरी गेला तरी त्याला म्हणतात देऊ पोरगी, त्याच्याकडे सुखान राहील. पण जे कोणी म्हणताय ना शेतकऱ्याला पोरगी नाही द्यायची, त्याला एकच सांगायचंय, येणाऱ्या काळात सगळ्यात चांगला काळ कुणाचा असेल तर तो फक्त शेतकऱ्यांचा पोरांचा असणार आहे. त्यामुळं सर्वांना विनंती करतोय, जे म्हणतायत ना नोकरदाराला पोरगी द्यायची, नोकरदाराला, अहो नोकरदाराला सुद्धा नोकरी ठेवणारा शेतकरी आहे. त्यामुळे शेतकऱ्याला पोरी द्या, तरुण पोरांना नव ही पोरी द्या आणि शेतकऱ्याच्या घरात पोरगी द्या. भलेही पैसा कमी असेल पण आनंदात आणि आरोग्यदायी असेल आणि दोन घास सुखाचं खाईल, इमक्यावणी नाही राहणार. त्यामुळं येणाऱ्या काळात बागायतदारांना पुरी द्यायच्या. दाखवा असेल सोने,
मी तरी म्हणेन हे स्टार शेतकरी,
हा हॅशटॅग ब्रँड.
हो का शेतकऱ्याचं सोनं. शेतकरी कधी बी ब्रँडचे, शेतकरी ब्रँड.